लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात नवीन आणि लेटेस्ट अपडेट पाहायला मिळत, त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे बघा पैसे तुम्हाला जमा झालेले आहेत 1500 1500 रुपये. सर्व महिलांनी मला कमेंट्समध्ये सांगा की सर मला पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, बांगलादेशी महिलेला मिळाला लाडकी बहीण योजनेचा लाभ, प्रकरणामुळे उडाली मुंबईत खळबळ. तर बघा काय आहे, तर बांगलादेशी महिलांचे प्रकरण काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर बघा, इथे मुंबईहून बांगलादेशी नागरिकांना बाहेर काढण्याच्या मोहिमेला वेग आला असताना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतही या बांगलादेशी महिलांनी गैरप्रकार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आलेला आहे. बघा, या प्रकरणात मुंबई पोलिसांनी 5 बांगलादेशी नागरिकांसह एका दलालाला अटक केलेली आहे. बघा, 5 बांगलादेशी नागरिक जे ते या योजनेमध्ये शिरलेले होते आणि त्यांनी एक दलालाला अटक केलेली आहे. तर बघूया आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघा, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. ठीक आहे, तर बघा, बांगलादेशी महिलेला मिळाला लाडकी बहीण योजनेचा लाभ. तर दक्षिण मुंबईच्या कामठीपुरा भागात राहणाऱ्या एका बांगलादेशी महिलेने बघा, तर एका बांगलादेशी महिलेने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल करून आर्थिक लाभ घेतल्याचे समोर आलेले आहे. बघा, आणि पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करताना मोठा गैरप्रकार उघड आला असून 6 जणांना अटक करण्यात आलेली आहे. बघा, तर 6 जणांना अटक करण्यात आलेली आहे. तर ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सरकारची कारवाई आणि सरकारकडे अनेक अपात्र महिलांनी लाडकी बहीण योजनेचे लाभ घेतल्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. बघा, त्यामुळे आता या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अपात्र महिलांकडून स्वतःहून लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा असे आवाहन केलेले आहे. बघा, तर त्यांनी वसुलीबाबत स्पष्ट केले होते की स्वतःहून लाभ सोडल्यास मिळालेल्या रकमेची वसुली केली जाणार नाही. तर बघा, स्वतःहून लाभ ठरल्यास मिळालेली जी तुमची रक्कम आहे त्याची वसुली केली जाणार नाही. तर आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजनेच्या 7व्या हप्त्याचे वितरण. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचा लाभ दिला जातो. आदिती तटकरे मॅडम यांनी बघा दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसाठी 7वा हप्ता 24 जानेवारीच्या लाभार्थी महिलांच्या खात्यावर बघा जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता 26 जानेवारीपासून सर्व पात्र महिलांच्या खात्यात जानेवारी बघा 1500 रुपये जमा होतील. तर काही बहिणींना आज जमा झालेले आहेत बघा, 1500 1500 त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत.
तर बाकीच्यांना उद्या 26 जानेवारीला पैसे जमा होणार आहेत, लक्षात ठेवा. तर आतापर्यंत जास्तीत जास्त 1 कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. 1500 रुपये त्यांना वाटप झालेले आहेत, 1 कोटीपेक्षा जास्त. तर उर्वरित बहिणींना लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे चिंता करू नका आणि काळजी करू नका की माझ्या मैत्रिणीला आले मला का आले नाही, हिला आले तिला का आले नाही. तर सर्वांना हे पैसे येणार आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका. पुढे बघा ताई, तर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना मदत करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. मात्र या योजनेचा गैरलाभ घेतला जाऊ नये यासाठी सरकारने कठोर उपाययोजना करणे आवश्यक आहे, तरच राज्यातील खऱ्या गरजू महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. बघा, तर यासाठी बघा काहीतरी जे आहे कठोर पाऊल सरकारने उचललं गेलं पाहिजे. कारण बघा या योजनेमध्ये आता काही बांगलादेशी महिला शिरलेल्या आहेत. बघा 5 ते 6 महिला सापडलेल्या आहेत. तर असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कित्येक महिला कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये शिरलेल्या असतील, त्यामुळे याच्या स्ट्रिक्ट नियम करायला केले गेले पाहिजे. लाडकी बहीण ज्या गरजू महिला आहेत, खरंच गरीब महिला आहेत, त्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. ज्यांची आर्थिक स्थिती चांगल्या प्रकारे आहे त्यांना, किंवा ज्यांना कोणत्याही प्रकारे गरज नाही, तर ज्यांनी दोन दोन तीन तीन जे हप्ते जमा केलेले आहेत, हप्ते घेतलेले आहेत, त्यांनासुद्धा नाही मिळाला पाहिजे. फक्त ज्या आर्थिक स्थितीवर कमजोर आहेत त्या महिलांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी बघा देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी सांगितले होते की आम्ही या योजनेमध्ये अजून चौकशी म्हणजे अजून तपास करणार आहोत. या तपासादरम्यान बघा चांगल्या पद्धतीने ज्यांना खरंच गरज आहेत आणि पुढे अजून या योजनेमध्ये जी फेरपडताळणी होणार आहे, अर्ज पडताळणी प्रक्रिया होणार आहे, त्यामध्ये 2100 रुपये खरंच ज्या गरजू महिला आहेत खरंच त्यांनाच मिळणार आहेत. बघा जे मार्च महिन्यानंतर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर मोठी न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. तर बघा ताईंनो, आज तुमचा शनिवार आहे, ठीक आहे, शनिवार आहे, बाकी बहिणींना 1500 1500 आले. रविवारी पण काही बहिणींना येतील, सोमवारी येतील, मंगळवारी येतील, बुधवारी येतील. तर असे टप्प्याटप्प्यानुसार सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका की आम्हाला हे पैसे येणार किंवा नाही. तर ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व ताई आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो आहे डिसेंबरनंतर जानेवारीचा हप्तासुद्धा मिळालेला आहे. लगेचच तुम्हाला फेब्रुवारीचे नियोजन सुरू झालेलं आहे. बघा फेब्रुवारी हप्त्याचे, जो तुमचा फेब्रुवारीचा हप्ता आहे त्याचे नियोजन सुरू झालेले आहे. लगेच तुम्हाला फेब्रुवारीचा सुद्धा हप्ता मिळणार आहे, लक्षात ठेवा ताईंनो. त्यामुळे आता सर्व बहिणींना प्रत्येक महिन्याला हे पैसे खात्यामध्ये आम्ही त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि जास्तीत जास्त बहिणींना या योजनेचा लाभ मिळावा त्यासाठी मोठ्या युद्ध पातळीवर प्रयत्न चालू आहेत. आणि अजून तुम्हाला रकमेत वाढ व्हावी, बघा 1500ची तुम्हाला डायरेक्ट 600 वाढ म्हणजे तुम्हाला 2100 रुपये लवकरात लवकर मिळावेत यासाठी मोठी तयारी सुरू झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका ताईंनो किंवा डोक्याला ताप घेऊ नका की आम्हाला पैसे येणार आहेत किंवा नाही. तर ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व महिला, सर्व माता बहिणी, सर्व ताई आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ताईंनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त माता बहिणींना हा योजनेचा लाभ मिळावा त्यासाठी या व्हिडिओला एक लाईक करा. बघा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. फक्त एवढंच काम तुम्ही करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोचवा, म्हणजे तुम्हाला अशाच लेटेस्ट आणि नवीन अपडेट सर्वप्रथम मी आपल्या चॅनलवर डेली माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. अजून लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या बी काही नवीन सरकारी घडामोडी होत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच निवेदन आहे की जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, जवळच्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. ज्यांना खरंच पैशांची गरज आहे, ज्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. तर अशीच माहिती आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.